मिश्र खत आहे आणि मिश्र खताबद्दल त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी जवळजवळ पाटगाव असतील, गोवळ असतील आणि देवगड तालुक्यातील बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही कृषी अधीक्षक राऊत म्हणून आहे त्यांच्याकडे आम्ही त्यांना घेराव घालून आंदोलन केलं होतं युवा सेनेने आणि शेतकरी पण आम्ही आमच्याबरोबर त्यावेळी होते. आणि त्यानंतर त्या घेराव घातल्यानंतर ते शेतक ख खतसुद्धा आम्ही त्यांच्या पुढे पुढ्यात ठेवण्यात आलेलं होतं. त्याचा कृषी मित्रचा अहवाल कोल्हापूर लॅबमध्ये पाठवून ते कशा पद्धतीचं आहे हे मागवण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. प्लस कृषी मित्र खत आम्ही जाग्यावर जाऊन बघतो आणि त्यावरनं त्यांची काय प्रत त्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे किंवा त्या ह्याच्या गोष्टीने मिश्र खताने काय फायदा झाला आहे बघून तो पंचनामा घालून आणि त्यानंतर जर नुकसान झालं असेल या कृषी मित्र खतामुळे तर आम्ही त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्या पद्धतीने त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी कृषी अधीक्षक राऊत असतील यांनी कणकवलीची टीम कृषी अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी पाठवली होती. त्यानंतर तो पंचनामा घालण्यात आला. तुमच्यासमोर पंचनामा मी सादर केलेला आहे. ते पंचनाम्यामध्ये खरेदी विक्री संघातल्या लोकसुद्धा त्या ठिकाणी होते, देवगड विक्री खरेदी विक्री संघाचे, आणि त्यांनी त्यामध्ये त्यांची कबुली दिलेली आहे की आम्ही हे खत खताचे पैसे सगळ्यांसमोर कबुली दिली शेतकऱ्यांच्या समोर की आम्ही हे पस खताचे पैसे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं ते पाठी देऊ. आणि त्या पद्धतीने बाराशे चाळीस रुपयाने हे खत त्या ठिकाणी सगळीकडनं वितरित होऊन खत विक्री या बाराशे चाळीस रुपयांची झालेली होती. आणि त्या पद्धतीने परवाच्या दिवशीच त्यांना ह्या खताचे त्या पन्नास शेतकऱ्यांना ह्या खताचे जवळजवळ साठ हजार रुपये त्यांनी पाठी दिलेले आहेत. त्यामुळे युवा सेनेच्या त्या आंदोलनाला, त्या घेरावाला मोठं यश या ठिकाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम युवा सेनेने केलेलं आहे. आणि त्यानंतर खरं म्हणजे ज्यावेळी पैसे पाठी दिले गेले, नुकसान भरपाई दिली गेले, म्हणजे कृषी मित्र हे खत पूर्णपणे बोगस आहे हे शेतकरी विक्री संघानेच कबूल केलेलं आहे थोडक्यात. आणि ही कबुलीच दिलेली आहे की हे खत बोगस आहे, त्यामुळे ह्यांचे पैसे पाठी पन्नास शेतकऱ्यांचे मिळालेले आहेत. या पन्नास शेतकऱ्यांबरोबर ज्या ठिकाणी ज्या खरेदी विक्री संघाने हे खत विक्री विक्री केलेलं आहे, त्यामुळे कणकवली असेल, वैभववाडी असेल किंवा इतर जिल्ह्यातले खरेदी विक्री संघ असतील, या ठिकाणी मोठी विक्री ह्या खश कृषी खताची झालेली आहे असं आमचं प्राथमिक आमच्या स्वरूपात ही माहिती मिळालेली आहे. इथे परबवाडीतले शेतकरी भिवा परब पण आहेत आणि त्यांच्याकडे म्हणजे आपल्या खरेदी विक्री संघातनं कणकवलीतनं सुद्धा हे खत विक्री करण्यात आलेलं होतं, त्यांनासुद्धा याचा कुठचाही मिश्र खताचा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला नाही, भातशेतीवर मिळालेला नाही. त्यामुळे ज्या ज्या खरेदी विक्री संघांनी मूळतः आमच्याकडे माहिती मिळालेली आहे म-, म-, शेतकरी विक्री संघामध्ये कणकवली, वैभववाडी आणि देवगड या ठिकाणी हे वित-, वितरित झालेलं आहे. आम्ही कुडाळमध्ये विचारलं, मालवणमध्ये विचारलं तर त्या ठिकाणी हे खत वितरित झालेलं नाही आहे. तर बाराशे चाळीसने जी विक्री झालेली आहे तर तो खरा म्हणजे माझ्या मते आकडा कणकवली मत कणकवली खरेदी विक्री संघाने सुद्धा ह्याचे पाचशे ते हजार पोती विकलेली आहेत. जवळजवळ वैभववाडी याने सुद्धा तेवढीच खतं पाचशे ते सातशे ख खत पिशव्या विक्री केलेल्या आहेत. तसंच देवगडने सुद्धा खत ख विक्री ह्याच ह्याच पद्धतीने पाचशे ते हजार या विक्री केलेली आहे. हे खत बोगस खत मोठ्या प्रमाणात या तीन तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल विक्री झालेला आहे. त्या पन्नास शेतकऱ्यांनाच न्याय मिळवून देण्याचा आमचा हे नव्हता. त्या पन्नास शेतकऱ्यांबरोबर ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांनी ह्या कृषी मित्र खत खरेदी केलेला आहे त्यांना सर्वांना न्याय न्याय मिळवून देण्याचा आमचा संकल्प आहे. आणि अशा लोकांनी, अशा शेतकऱ्यांनी युवा सेनेशी असेल, आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने संपर्क नंबर एक देऊ, त्या संपर्क नंबरवरती तालुका वाईज आम्ही सांगू शेतकऱ्यांना की यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवा. त्यानंतर परत एकदा आम्ही कृषी अधीक्षकांना सांगू की ह्यांचे पण पंचनामे झाले पाहिजेत आणि ह्यांनासुद्धा या प-, ह्या, हे जे बोगस खत विक्री केलेली आहे त्याचे पैसे पाठी मिळाले पाहिजेत. कारण हे सिद्धच झालेलं आहे की खरेदी विक्री संघाने पन्नास शेतकऱ्यांना जेव्हा पाठी पैसे दिले त्यावेळी हे सिद्ध झालेलं आहे की हे बोगस खत आहे. ह्याचा अहवाल आता आम्ही आजच परत एकदा संपर्क फोन फोनद्वारे संपर्क राऊत कृषी अधीक्षकांना साधला होता, त्यांच्याकडे अजून तो अहवाल आलेला नाही आहे. अहवाल येईपर्यंत हे खत विक्री बंद केलेली आहे तिन्ही ख खरेदी विक्री संघांनी. आणि ह्यानंतर सुद्धा म्हणजे असे जर खताच्या बोगस खताच्या सुळसुळाट झाला असेल ह्या जिल्ह्यामध्ये तर शेतकऱ्यांना कसा काय न्याय मिळणार? कारण मागे सुद्धा कीटकनाशकसुद्धा बोगस विक्री केले, केले करण्यात आली, ह्या पद्धतीने खतंसुद्धा बोगस विक्री करण्यात आली. म्हणजे प्रायव्हेट विक्रेते असून दे किंवा खरेदी विक्री संघ असून दे, असा एजंटांचा सुळसुळाट झाला आहे का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मोठं कमिशन देऊन इथल्या खरेदी विक्री संघ जे चालवत आहेत त्यांना मोठं कमिशन देऊन या ठिकाणी अशा बोगस खतांची विक्री केली जाते आणि अशी बोगस खतं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जातात. म्हणजे आणि हे शेतकरी विक्री संघ आहे ते तुम्हाला माहिती आहे की तिथे राणे समर्थक भाजप पदाधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत, ह्यांच्यामध्ये मोठं कमिशनचं रॅकेट या ठिकाणी सुळसुळाट झालेला आहे.
त्यामुळे हे हे जे रॅकेट आहे ते मोडून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे मोडून आम्ही काढणार. आणि आम्हाला शेतकऱ्यांना ते आवाहन करायचं, एक जरी शेतकरी त्या ठिकाणी वंचित राहिला ह्या बोगस खताच्या नुकसान भरपाईत तर आम्ही या शेतकरी विक्री संघावरती आंदोलन केल्याशिवाय, मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या पद्धतीचं खत विक्री करून, बोगस खत विक्री करून ह्यांनी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे. असे ह्यामध्ये असं पण हे आहे की हे जे पदाधिकारी आहेत हे राणे समर्थक पदाधिकारी आहेत आणि ह्याच्यामध्ये मोठा कमिशन ह्यांना आहे. ह्याच्यामध्ये इथले स्थानिक आमदार नितेश राणे ह्याच्या ह्यांच्यावर सुद्धा संशयाची सुई आहे, कारण ह्यांच्याकडे सुद्धा हे कमिशन पोचत आहे की काय. कारण ज्या पद्धतीने रस्त्याच्या रस्त्याच्या कुठच्याही कामामध्ये पाच टक्के कमिशन नितेश राणे घेतात, त्याच पद्धतीने त्यांचे पदाधिकारी वावरत आहेत. नेता जसा झाला तर त्यांचे पदाधिकारी कसे होणार? त्याच्यामुळे पूर्णपणे बोगस खत विक्री करून याचं कमिशन लाटण्याचं काम हे राणे समर्थक भाजप पदाधिकारी करत आहेत आणि ह्याचा कमिशनचा हिस्सा नितेश राणेंना सुद्धा जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक, फसवणूक ह्यांच्या माध्यमातून होत आहे, त्यामुळे ही थांबली पाहिजे आणि एकही शेतकरी ह्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा ज्यांनी कृषी मित्र खत घेतलेलं आहे, मिश्र खत घेतलेलं आहे आणि त्यांना जर नुकसान भरपाई देत नसेल कोण तर आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्यावर खरेदी विक्री संघावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एकही शेतकरी याच्यातनं वंचित राहता कामा नये अशी आमची भूमिका आहे.
काय नाही सर, एक मिनिट करता.
ओके.
देवगडला किती लोकांच्या मागे?
देवगडला जवळजवळ आमच्याबरोबर जे पन्नास शेतकरी होते त्यांचे पन्नास शेतकऱ्यांचे जवळजवळ साठ हजार रुपये त्या शेतकरी खरेदी विक्री संघाने पाठी दिलेले आहेत. ते पण हा रूल सगळ्यांनाच हे झालं पाहिजे की जिल्ह्यामध्ये कोणीही कृषी मित्र खत विकलं आहे, तो प्रायव्हेट असून दे नाहीतर मग तो खरेदी संघाचा माणूस असून दे, त्यांनी हे पैसे पाठी शेतकऱ्यांना दिलेच पाहिजे.